आजचा जो काही उपक्रम आहे ते सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्य अध्यक्ष आणि सप्तरंगी मंडळाला प्रेरणा देणारे, विविध कार्यक्रम घेणारे, त्या कार्यक्रमाचं सूत्रबद्ध आणि नियोजनबद्ध नियोजन करणारे नागोरावजी डोंगरे सर, सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र Anuratna Waghmare, बातमी कशी द्यायची, त्या बातमीला कसं रीडिंग करायचं असे समीक्षक ढोळे सर आणि सूत्रसंचलनाचे अनेक कार्यक्रमाच्या मध्ये धुरा सांभाळणारे रणजित गोनारकर सर. उपासकाला वंदना घेण्यासाठी आणि वंदना कशी घ्यायची याची प्रेरणा देणारे एक ज्येष्ठ कवी थोरात बंधू, आताच या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेले नवगडे सर आणि ज्याचा आपण आज ज्या सरांचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत, अतिशय सुंदर अशी रांगोळी मुलीच काढतात आणि मुलीच्याही रांगोळीला लाजवील अशी कला मी धुतराज सरांची पाहिली. वाढदिवस कुणाचाही साजरा करतात, पण ज्याचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत त्या व्यक्तीचा खरोखर मनातून जे काही काम असतं ते काम आमच्या धुतराज सराकडून करायचं आहे. आता ही रांगोळी काढायची कला सर आणि मॅडमकडून शिकले की काय खरोखरच सराच्या अंगामध्येच गुण आहे हे काही निश्चित मला सांगता येत नाही. कारण रांगोळी जेवढी बारीक असते तेवढी समीक्षा पण सुद्धा अतिशय बारीक असते. समीक्षा जशी अंतरंगातून करतात तशी रांगोळी पण सुद्धा जेवढी बारीक, जसं सुईच्या छिद्राच्या मध्ये दोरा ओवत असतात तशी रांगोळी मी धुतराज सरांची पाहिली. जसं गोनारकर सर सूत्रसंचलन अतिशय सुंदर करतात तसं धुतराज सर पण सुद्धा अतिशय सूत्रसंचलन करणं ही एक कलाच आहे, कौशल्य आहे. आणि हे कौशल्य काही माणसाला जन्मजात प्राप्त होत असतं आणि काही माणसं सरावाने, मनाने मनन चिंतन करून हे सूत्रसंचलन येत असतं.
अतिशय जिकिरीचा कार्यक्रम असतो. नाव एकाचं असतं आणि दुसराच कोणीतरी सांगून जात असतो. सूत्रसंचालन करणाऱ्याची अतिशय धांदल उडत असते आणि ही धांदल न उडवता, न उडू देता धुतराज सर अतिशय बुद्धीने, त्यांच्या कौशल्याने, त्यांच्या हातोटीने ते पार पाडत असतात. एखादा कार्यक्रम यशस्वी करायचा म्हणल्याच्या नंतर ते सर्व सूत्रसंचालनाच्या व्यक्तीवर असतं आणि ती जबाबदारी आतापर्यंत धुतराज सरांनी, मग ती कवी संमेलनाची असो, विविध कार्यक्रमाची असो, ते अतिशय कार्यक्रम यशस्वी करून दाखवतात. दाखवण्याची कला त्यांच्या अंगी आहे. अशा धुतराज सरांना मी पुढील त्यांच्या वाटचालीसाठी, त्यांच्या भावी कार्यासाठी लाख लाख त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय संविधान.